भाजप महिला व युवा मोर्चाच्या व विश्व हिंदू परिषद बजरंग दल कारंजा यांच्या संयुक्त विद्यमानातून विद्याभारती कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय कारंजा येथील परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या समस्या दूर करण्याबाबत निवेदन सादर. आपल्या कॉलेजची ख्याती सर्वत्र पसरलेली आहे. आपल्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना दिले जाणारे दर्जेदार गुणवत्तेचे शिक्षण, त्यामुळे आपला विद्यार्थी देशातील विभिन्न ठिकाणी स्वतःचे नसेव गावाचे कॉलेजचे नाव लौकिक करीत आहे. त्यामुळे आपल्या कॉलेजमध्ये बाहेरगावी सहमारे विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा प्रवेश घेते, परंतु मध्याच्या काळामध्ये कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रिया ही गुणवत्तेस्थायित आहे. कॉलेजमध्ये माध्यमातून न होता आर्थिक पैशाच्या जिसवर होत असताना दिसून येत आहे. त्यामुळे कॉलेजमध्ये असामाजिक तत्वाला बळकट करणाऱ्या विशेष समुदायाची मुलांची संख्या सुद्धा अत्यंत वाढू झाल्याची दिसून प्रवेश घेतलेले हे विशेष समुदायातील मुले शिक्षण घेण्यासाठी न येता त्यांच्या अजेंडामध्ये असलेले मूलभूत घटक असे लव जिहादच्या माध्यमातून आमच्या हिंदू अभिजीचे खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून धर्मांतरण करणे, जर कोणती आमची अगिली यांच्या जाळ्यात जर कसल्यास तिची वेळ काढले, तिला मानसिक त्रास देणे इत्यादी घटना सध्याच्या काळात गावात तसेच कॉलेज परिसरात पुष्कळ वाढून आलेल्या दिसून येत आहे. त्यामुळे कॉलेज परिसरात अशी घटना होऊ नये या बाबीकडे कॉलेज प्रशासनाने विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच एखादी अभिनकार आल्यास त्यावर कठोर कार्यवाही करणे गरजेचे आहे, असे निवेदन जुलै एकतीस रोजी दुपारी एक वाजता निवेदन देतेवेळी भाजप महिला मोर्चा सो प्राजक्ता मोहितकर आदी महिला मंडळी, युवा मोर्चाचे पदाधिकारी डॉक्टर राजीव काळे, विजय काळे, किशोर आदी भाजपा पदाधिकारी सह विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश कडेल, हितेश चौकशे, दीपक फळादी पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. पाहूया हितेश चौकशी यांनी या संदर्भात दिलेली मुलाखत पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
माहिती ली है तो कॉलेज ने ये प्रकरण दबाने की कोशिश की है. इवन जो लड़कियां थी, लड़कियों ने कॉलेज में आके प्रिंसिपल के पास में कंप्लेंट की कि सर, हमारे साथ में ऐसा ऐसा हुआ, वो लड़के हमको पर्सनली रुका रहे. प्रिंसिपल की तरफ से, कॉलेज की तरफ से कोई उस पर कार्रवाई हुई नहीं. और जब हमने पूछे, हाँ, तो हमारा बोलना ये आ रहा है कि इस पर कार्रवाई करो.
अभी आपका क्या बोलना है इस पर? कौन है वो लड़के, क्या नाम है उनका?
लड़के का एक का उजैर नाम है और एक का कबीर नाम है और एक लड़का है. ऐसे तीन से चार लड़कों का ग्रुप है वो.
अभी आपका बोलना क्या है इस पर?
अभी इस पे बोलना ऐसा आ रहा है कि इस पे सीधा सीधा जो भी है उनको कॉलेज से रस्टिकेट करो और उन्हें पुलिस कार्रवाई करो.